अटीतटीची असणारी ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये तुल्यबळ असे संघ समाविष्ट झाले. दहा संघांमध्ये ही चुरस लागलेली आहे. आता आपण बघतोय दहीहंडी सारखी एकावर एक, एक दोन तीन एके लावण्याचा प्रयत्न इथे होतोय. शिमगोत्सवात इतकी सुंदर आरास आणि इतक्या सुंदर पद्धतीचं नृत्य, मयूर नृत्य या ठिकाणी करून पहिली पहिली सलामी दुसऱ्या संघाने दिली आहे. संघाचं नाव आहे ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी. एक आगळा वेगळा मनोरा या ठिकाणी इथे साकारलेला आहे. आपण असं वाटतंय की आपण रत्नागिरीतच आहोत आणि वाघजाई देवीच्या मंदिराच्या अगदी जवळ आहोत. वाघजाई देवीची ही पालखी आणि संघर्षने आयोजित केलेला हा शिमगोत्सव अतिशय सुंदर असा नेत्रदीपक सोहळा. बोला आई वाघजाई देवीचा विजय असो, श्री सोमेश्वर देवाचा विजय असो. शिवास्तरच्या राजाचा असणारा हा बैलगाडा या निश्चित पडलेल्या नृत्य कलावंतांच्या वरून नाचत नाचत दोन भोई अतिशय सुंदर पद्धतीनं कोऑर्डिनेशन करत हे सादरीकरण करतायत. तो इथे पेटवलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज दिग्विजयची मोहीम करून आल्यानंतरचा हा प्रसंग इथे सादर केला जातोय. वाह, क्या बात है. महाराजांचा कटाक्ष आहे, स्वराज्य ही श्रींची इच्छा.
बघा, देवीची कृपा अशी असते की आज मला शिमग्याची पालखी नाचवताना दिसते इथे आणि तो आनंद काही वेगळा असतो.
आणि प्रभू श्रीराम या मायावी हरणाची शिकार करण्यासाठी सीतामाई सांगते त्यांना की मला हे हरण हवंय. आणि लक्ष्मण भैया म्हणजेच प्रभू रामांचे बंधुराज हे सुद्धा मार्गक्रमित झालेले आहेत. अतिशय सुंदर देखावा.
तुम्हाला या स्टेडियममध्ये स्वागत करतो. हे स्टेडियम नाही आहे, हे कृत्रिम स्टेडियम उभारलं गेलं आहे तुमच्या सोयीसाठी.
पालखीचे भोई बनवते, ही पालखी आपल्या खांद्यावर घेऊन नाचवत आहे. जरा जोरदार टाळ्या आव्हाड साहेबांसाठी. क्या बात आहे. नाशिकचं असणारे व्यक्तिमत्व पण कोकणवासियांवर एवढं प्रेम आहे की साहेबांनी स्वतः खाल खांद्यावर आपल्या पालखी घेतली आहे. आणि ज्याच्या खांद्यावर पालखी येते मला वाटतं आई वाघजाई त्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आपल्याला अपेक्षित असं यश मिळावं अशी मी आई वाघजाईला प्रार्थना करतो. आव्हाड साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या.